नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण M P S C आयोगा आयोग असो किंवा स्पर्धा इतरही सरळ सेवेच्या एक्झाम असो त्यांना उपयोगी ठरतील असे आपण राज्यशास्त्र या विषयातील काही प्रश्न आणि काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघणार आहोत नोट स्वरूपामध्ये. तर बघा, प्रश्न आहे की पुढीलपैकी कोणते विधान सत्य नाही? तर या ठिकाणी जे दे पहिले वाक्य दिलेले आहे, भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास होती, हे विधानच असत्य आहे, आपल्याला सत्य नाही असं विचारलं होतं. तर उरलेले तीन जे आहेत स्टेटमेंट ते बरोबर आहेत. बेचाळीसव्या घटनादुरुस्तीने भारतीय राज्यघटनेस धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडण्यात आला, बरोबर. बेचाळीसवी घटनादुरुस्ती एकोणीसशे शहात्तरमध्ये झाली, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यात नोंदवलेले सामाजिक सामाजिक आर्थिक राजकीय न्यायाची तत्त्वे सोव्हिएट रशियाच्या घटनेवर घटनेकडून घेण्यात आलेले, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे दुसरा, तिसरा आणि चौथा हे विधान सत्य आहे, तर पहिलं विधान असत्य आहे. तर बघा, भारतीय राज्यघटनेची जी अंमलबजावणी झाली ती केव्हा झालेली आहे? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झालेली आहे आणि घटना स्वीकारण्याचा दिवस होता ती तारीख होती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, लक्षात ठेवायचा. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटना समिती भारतीय घटना समितीचे शेवटचे अधिवेशन या दिवशी झाले. तर शेवटचे अधिवेशन केव्हा झाले? तर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला घटना समितीचे शेवटचे अधिवेशन झाले होते. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. दोन जास्त प्रश्न नाही आहेत. त्यानंतर काही महत्त्वपूर्ण नोट्स आहेत ते बघू. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य वडका, तर या ठिकाणी देण्यात आलेले आहे doctor Rajendra Prasad, N Ala N Gopalaswami Ayyangar, doctor K M Munshi, Alladi Krishnaswami Iyer. तर या ठिकाणी आपल्याला मसुदा समितीचे सदस्य सांगायचे आहेत, मसुदा समितीचे सदस्य. तर या ठिकाणी N Gopalaswami Ayyangar, doctor K M Munshi आणि अलादी कृष्णस्वामी अय्यर हे आहेत मसुदा समितीचे सदस्य. राजेंद्र प्रसाद हे मसुदा समितीचे सदस्य नव्हते किंवा अध्यक्ष, म्हणजे काहीच न मसुदा समितीमध्ये ते नव्हते, हे लक्षात ठेवायचं. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न आहे महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी म्हटलं आहे की अचूक म्हणजे अयोग्य म्हणजे चूक कथन कोणते आहे ते ओळखा. तर या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय चार, वरीलपैकी एकही नाही. तर या ठिकाणी देण्यात आलेले तिन्ही विधान बरोबर आहेत, त्यामुळे आपण वाचून घेऊ. संविधान सभेची प्रथम बैठक हे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाली आणि संविधान सभे सभेची म्हणजे प्रारूप समितीची स्थापना, प्रारूप समिती म्हणजेच मसुदा समिती आहे ही.
तिची स्थापना केव्हा झाली तर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला प्रारूप समिती म्हणजेच मसुदा समितीची स्थापना झाली. बी एन राव हे संविधान सभेचे संविधानिक सल्लागार होते. बी एन राव हे काय होते? संविधानिक म्हणजे घटनात्मक सल्लागार म्हणता येईल ते होते. तर हे तिन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघूया की भारत भारतीय संविधानाचे प्रथम परिशिष्टाच्या संदर्भामध्ये देण्यात आलेले आहे. तर परिशिष्ट एकमधील जे भाग अ, ब, क, ड आहे त्यामध्ये को कोणत्या याच्यामध्ये काय समाविष्ट आहे ते आहे. तर भाग अ मध्ये काय समाविष्ट आहे तर भाग अ मध्ये ब्रिटिश भारतातील प्रांत सभा समाविष्ट आहेत. भाग अ मध्ये ब्रिटिश प्रांतातील भाग ब्रिटिश भारतातील प्रांत समाविष्ट आहेत. तर भाग ब मध्ये भाग ब मध्ये संस्थानिक राज्य आहे. भाग क मध्ये भाग क मध्ये आहे केंद्रीय प्रशासकीय राज्ये, केंद्रीय प्रशासकीय राज्य आणि भाग ड मध्ये अंदमान निकोबारचा समावेश आहे, म्हणून पर्याय दोन योग्य आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण पॉईंट बघूया राज्य आणि त्याचे स्थापना वर्ष एकोणीसशे छप्पन नंतर. तर बघा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची स्थापना एकोणीसशे साठला झाली. महाराष्ट्र आणि गुजरात एकोणीसशे साठला. नागालँड राज्याची स्थापना एकोणीसशे त्रेसष्टला. खूप एक्झामला हे प्रश्न विचारले जातं कसं तर राज्याच्या स्थापनेनुसार क्रम लावा असा विचारला जातो किंवा मग एका एका बाजूला स्थापना वर्ष आणि एका बाजूला राज्य आणि कोणतं व राज्य कोणत्या वर्षामध्ये स्थापन झालं हे आपल्याला जोड्या जोडवामध्ये प्रश्न येतो. त्यामुळे महत्त्वाचं आहे लक्षात ठेवायचं, कारण आत्ता जे दोन हजार पंचवीसला जून दोन हजार पंचवीसमध्ये नीटची एक्झाम झाली, जे आपलं प्राध्यापक पदासाठी द्यायची असते, तर त्या एक्झामला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यामुळे महत्त्वपूर्ण आहे, एम पी एस सीला किंवा सरळ सेवेला सुद्धा हा प्रश्न येऊ शकतो. तर बघा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची स्थापना एकोणीसशे सातला साठला झाली. नागालँड राज्याची स्थापना एकोणीसशे त्रेसष्टला, हरियाणा राज्याची स्थापना एकोणीसशे सहासष्टला झाली. तर हिमाचल प्रदेशची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मणिपूर, त्रिपुरा, मेघालयची राजधानी मेघालय राज्याची स्थापना केव्हा झाली? ते एकोणीसशे बहात्तरला झाली. मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय राज्याची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे बहात्तरला झाली. तर सिक्कीम राज्याची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तरला. मिझोरम, अरुणाचल प्रदेश आणि गोवा, मिझोरम, अरुणाचल प्रदेश, गोवा राज्याची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली. तर छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड राज्याची स्थापना दोन हजारला आणि तेलंगणा राज्याची स्थापना दोन हजार चौदाला झाली. जे महत्त्वपूर्ण I am P राज्य होते ते आपण या ठिकाणी घेतलेले आहे. तेलंगणा राज्य दोन हजार चौदा हा महत्त्वपूर्ण पॉईंट. त्यानंतर हा करंटमधील प्रश्न आहे पण महत्त्वपूर्ण आहे.
भारताचे पहिले संविधान पार्क नागपूरमध्ये स्थापन म्हणजे होणार आहे. तर त्याचे उद्घाटन हे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीसला झाले. याचे भूमिपूजन दोन हजार एकोणीसलाच झालं होतं, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला, ज्या दिवशी संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो त्या दिवशी. तर उद्घाटनाला कोण होते? तर भारताचे सरन्यायाधीश, आता जे करंटमध्ये सरन्यायाधीश आहेत भूषण गवई, ते होते उद्घाटनाला. हे भारतातील पहिले संविधान पार्क असणार आहे जे नागपूरला होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी उपस्थित होते. तर हे कुठं राहणार आहे? तर Doctor Babasaheb Ambedkar school of law Nagpur या ठिकाणी, नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये मध्ये येते, हे इथं राहणार आहे. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरणसुद्धा करण्यात आले होते. तर हे महत्त्वपूर्ण होतं. त्यानंतर महत्त्वपूर्ण पॉईंट बघूया. मूलभूत कर्तव्याचा अंमल हा तीन जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तरला झालेला आहे. मूलभूत कर्तव्याचा हेतू काय? तर घटनाबाह्य व विध्वंसक कृत्यांना नियंत्रणात ठेवणे. मूलभूत कर्तव्य हे मानवाधिकाराच्या वैश्विक जाहीरनाम्यातील तेवीस एक कलमा समरूप आहेत. तर मूलभूत कर्तव्याचा समावेश कोणत्या कोणत्या देशामध्ये आहे ते बघा. समावेश जापान, जाप हा प्रश्न एम पी एस सीला येऊन गेलेला आहे. जापान म्हणजे पर्यायामध्ये देण्यात आलेले जे राज्य देश होते त्यामध्ये जापान एकच होता जो मूलभूत कर्तव्याचा समावेश होता. तर समावेश असणारे देश कोणते आहेत? तर जापान, व्हिएतनाम, नेदरलँड, रशिया आणि भारत. जापान, व्हिएतनाम, नेदरलँड, रशिया आणि भारत या देशामध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश आहे. मूलभूत कर्तव्याचा समावेश असलेले लक्षात राहिलं म्हणजे झालं, हे नसलेले नाही लक्षात ठेवलं तरी काही हरकत नाही. मूलभूत कर्तव्य राज्यघटनेला जोडण्यास विरोध केला होता असे व्यक्ती कोण? तर सी के दप्तरी आणि ए के सेन हे होते जे मूलभूत कर्तव्य राज्यघटनेला जोडण्यास विरोध के कर केला केला होता ते व्यक्ती होते. तर हा दोन हजार चोवीसमध्ये करंटमध्ये म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे का या किती पाच भाषांना, त्यामुळे हा पण महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण लक्षात घेऊन घेऊया हा हा मुद्दा. तर तामिळनाडूला दोन हजार चारमध्ये मिळाला, संस्कृतला दोन हजार पाच, कॅनडा कन्नड आणि तेलुगू भाषेला दोन हजार आठमध्ये, कन्नड आणि तेलुगूला दोन हजार आठमध्ये, तर मल्याळम भाषेला दोन हजार तेरामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तर उडियाला दोन हजार चौदामध्ये. तर मराठी, प्राकृत, बंगाली, आसामी आणि पाली या पाच भाषांना दोन हजार चोवीसमध्ये अभिजात द दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यानंतर महत्त्वाचाच मुद्दा आहे आणि व्हेरी I am P आहे. भारतातील राष्ट्रीय पक्ष सध्या सहा राष्ट्रीय पक्ष आहेत बघा. भारतीय जनता पक्ष ज्याची स्थापना एकोणीसशे ऐंशीला झाली, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकोणीसशे पंच्याऐंशीला ज्याची स्थापना झाली, बहुजन समाज पक्ष बहुजन समाज पक्ष ज्याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली, त्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष एकोणीसशे चौसष्टला स्थापना झाली, नॅशनल पीपल पार्टी एकोणीसशे सॉरी नॅशनल पीपल पार्टी दोन हजार एकोणीसला त्यांची स्थापना झाली आणि आम आदमी पक्ष दोन हजार बाराला या पक्षाची स्थापना झाली. असे हे सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. त्यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये दुसरे मुद्दे अभ्यासणार आहोत. अशा पद्धतीने आपण नोट्स स्वरूपात हे काही पॉईंट बघणार आहोत जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.